शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. इथे मी पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर एक अर्धा टेबलस्पून जिरे, चवीनुसार मीठ, पंचवीस सव्वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक टेबलस्पून लाल तिखट. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे शेंगदाणे भाजून घेऊयात. एका गरम करत ठेवलेल्या कढईमध्ये आपण आपले शेंगदाणे घालून घेऊयात. मध्यम आचेवर आपण हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अगदी अर्धा टेबलस्पून पाणी मी याच्यावर घालतीये आणि आपण हे परत एकदा भाजूयात. पाण्यामुळे ना शेंगदाणे असे मस्त खमंग भाजले जातात आणि आपण हे भाजून झाल्यावर चटणी करताना याचं जे वरची साल आहे ती काढून घेणार आहोत. मग ती पाण्यामुळे ती साल पटकन निघते. कंटिन्यू परतत राहिल्यामुळं काय होतं, ते सगळ्या बाजूने असे व्यवस्थित भाजून निघतात. आपले शेंगदाणे आता भाजून झालेत. मी गॅस बंद करते आणि हे आपण थोडेसे गार होऊन देणार आहोत. शेंगदाणे आपले नॉर्मल झालेले आहेत. आता आपण याचं वरचं जे साल आहे ते काढून घेणार आहोत. हे बघू शकता, अगदी सहजपणे याचं साल निघतंय. हे बघा, ही अशा पद्धतीनं मी शेंगदाण्याची साल काढून घेते. इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलंय, त्याच्यामध्ये मी जिरे घालून घेतेय. हे आपण थोडेसे तेलामध्ये परतून घेऊ. आता याच्यामध्ये आपण लसूण घालून घेऊयात. लसूण पण आपण थोडासा परतून घेणार आहोत. लसूण आपल्याला अगदी रंग बदलेपर्यंत परतायचा नाहीये, अगदी थोडासा हलका, अगदी हलकासा गरम करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये भाजून साल काढलेले जे शेंगदाणे आहेत ते घालून घेऊयात. हे सगळं एकत्र करू. बारीक गॅसवर हे सगळं छानसं आपण गरम करून घेऊ. लसूण थोडासा गरम करून घेतल्यामुळे त्याचा जो कच्चा वास आहे ना तो या चटणीला लागत नाही. मस्त. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालू आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे सगळं फक्त एकदा एकत्र करूयात. हा हा मस्त. आता गॅस बंद करूयात. आता आपण एका खलबत्त्यामध्ये हे शेंगदाणे काढून घेऊयात आणि आपण हे कुटून घेऊयात. ही चटणी जी आहे ही तुम्ही अगदी मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण जेव्हा आपण खलबत्त्यात करतो ना, आहा, त्याची चव म्हणजे अगदी फर्स्ट क्लास. आता खलबत्त्यात चटणी करायची म्हणजे मेहनत तर आलीच, पण खरंच जर तुम्ही चटणी या प्रकाराविषयी कॉम्प्रोमाइज करणार नसाल ना तर नक्की तुम्ही थोडीशी मेहनत करून खलबत्त्यात ही चटणी बनवा, अप्रतिम चव लागते याची.
अशी ओलसर अशी चटणी झालेली आहे आपली, बघू शकताय तुम्ही. मस्त रंग पण काय सुरेख आलाय नाही. ही जी चटणी आहे ना ही थोडीशी अरद बोबडी अशीच ठेवायची आहे, फार बारीक नाही करायची आपण. खलबत्त्यात कुटल्यामुळं ना तिला एक छान असं टेक्स्चर आलंय, बघा बरं कशी मस्त झाली आहे. हे चटणी तुम्ही मिक्सरवर केली तर ती थोडीशी मोकळी होते. मिक्सरवर जेव्हा ही चटणी करत असाल, मिक्सर कंटिन्यू चालू नाही ठेवायचा, मिक्सर बंद चालू बंद चालू करत ही चटणी तुम्ही करून घ्या. तर मग तयार आहे आपली मस्त शेंगदाणा लसणाची चटणी. तुम्ही वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.